नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर घर म्हणजे फक्त चार भिंती नसून त्या घरात सर्वजण मिळून मिसळून राहणे म्हणजेच पूर्ण घर होय. घरातील सर्वांना एकमेकाबद्दल आदर असतो. मोठ्यांनी सांगितलेले कामे आपण करत असतो. आपल्यापेक्षा मोठ्यांनी सांगितलेल्या चांगल्या गोष्टी आपण आचरणात आणून पुढे जात असतो. घरातील प्रत्येक व्यक्ती हा एकमेकांची काळजी घेत असतो. लहान लहानांना लागणारी वस्तू आपण आणून देत असतो. प्रत्येक व्यक्ती एकमेकांचा आदर करत असतो. तरी पण घर म्हटले की एकमेकांशी वादविवाद होत असतात. भांडायला भांडे लागत असतात. काही वेळेस छोट्याशा गोष्टीवरून सुद्धा <clears throat> वाद होत असतात आणि त्याचे रूपांतर काही वेळेस मोठ्या स्वरूपाचे भांडण होत जातात. त्यामुळे आपले एकमेकांशी मतभेद होऊन जातात. तर काही व्यक्ती अशा गोष्टी कायमस्वरूपी लक्षात ठेवतात. काही वेळेस असे सुद्धा होते की जुन्या एखाद्या गोष्टीवरून सुद्धा मतभेद होत जातात आणि आपण एकमेकांना वाईट बोलून जातो, त्याचे मन दुखेल असे करतो. त्यामुळे भांडणे विकोपाला जातात. अशा वेळी काही अपशब्द बोलून जातो जे की बोलायला नको होते. यामुळे आपल्या मनात प्रचंड राग तयार होतो आणि आपण त्या रागात वाईट शब्द बोलून जातो. या वादविवादात मतभेद होत असतात, पण मन भिन्नता होत नसते. कारण आपण सर्व एक असतो. एकमेकांना एकाबद्दल असलेला आदर कधीही कमी होत नाही. कारण वाद होण्याची कारणे वेगळी असतात. काही वेळेस ऑफिसमध्ये झालेला वाद घरी आल्यावर सुद्धा घरातील व्यक्तीवर वाद होऊ शकतो. धार्मिक समस्यामुळे सुद्धा घरात वाद होऊ शकतात. याची कारणे खूप असू शकतात. भांडणामध्ये आपण आपल्या घरातील व्यक्तीलाच तुझे कधीच चांगले होणार नाही, तुला सारख्या अडचणी येत जातील, तुझे कोणतेही काम होणार नाही, तुला आयुष्यात नेहमी कष्ट करावे लागतील, तुला कोणत्याही कामात यश मिळणार नाही, तुझ्या आर्थिक अडचणी कमी होणार नाहीत, तुला पैसा कधीसुद्धा मिळणार नाही, यासारख्या गोष्टी आपण एकमेकांना बोलत असतो.
या रागाच्या भरात आपण एकमेकांना बोलताना आपण कोठे बोलत आहोत याची काळजी घेत नाही. आपल्या वास्तूमध्ये वास्तुपुरुष राहत असतात हे आपल्या माहीत असेल तरी आपण अपशब्द बोलून जातो.
हाती खेळला का रे? पाणी चांगलं कोरडं खेळा रे.
आणि वास्तुपुरुष दिवसातून एकदा तरी तथास्तु म्हणतात आणि आपण त्याचवेळी आपण घरातील व्यक्तीला अपशब्द बोलले की ते पूर्ण होतात. आपण सारखे सारखे वाईट बोलत राहिल्यास त्याच गोष्टी आपल्या घरात होत जातात. आपल्याच घरात आर्थिक संकटे येतात, घरातील व्यक्ती आजारी पडत जातात, विनाकारण घरातील पैसा घराबाहेर जात राहतो, घरात दरिद्री येण्यास सुरुवात होते, समाजातील आपले स्थान कमी होते, घरात लवकर कोणतेही कार्य होत नाही, प्रत्येक कार्यात अडथळे येत जातात आणि हळूहळू आपली परिस्थिती बिकट होत जाते.
पाणी खेळू नका हो.
असे का होत आहे लवकर आपल्याला समजत नाही.
काय कोरडे खेळा, कोरडं. काही ते देवाची पुस्तक आहे, ते घ्यायचे नसते खेळायला.
एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, आपण जे बोलतो ते आचरणात आणतो त्या गोष्टीला वास्तुपुरुष तथास्तु म्हणतात.
वर्गात आंब्याचे तिथं पडले. हो, ते घ्यायचे नसते बापा, ते बाप देते बाप. त्या झाडाचे आंबे हा टाक.
त्यामुळे घरात कधी पण चांगले बोला, घरात नेमकी सकारात्मक गोष्टी बोलत जा, वाईट गोष्टी आचरणात आणू नका, दुसऱ्याबद्दल वाईट बोलू नका आणि बोलत बसू नका, नेहमी आनंदी राहत जा. यामुळे आपल्या गोष्टी आपल्या घरात घडत जातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तुझं एक आहे.
धन्यवाद.